ताज्या घडामोडी पाहण्यासाठी c24 तास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.
अहो ताई, तुम्हाला बोलले होते ना, साईराम इलेक्ट्रॉनिक्स मध्ये एकदम धमाकेदार ऑफर चालू आहे.
हो का?
ते इथेच तर आहे.
अरे, मला तर खूप खरेदी करायची आहे.
इथे फ्रीज, टीव्ही, इन्व्हर्टर बॅटरीज आणि वॉशिंग मशीन आणि आटा चक्की यावर आकर्षक बक्षिसे मिळत आहेत.
मी ऐकलं इथे लकी ड्रॉ मध्ये इलेक्ट्रिक बाईक पण मिळते, हे खरं आहे का?
हो ग, एकदम खरंय. इथे बक्षीस म्हणून 43 इंचेसचा स्मार्ट टीव्ही सुद्धा मिळतोय.
खरं?
आणि इथे तिसरे बक्षीस मध्ये फ्रीज सुद्धा मिळतोय.
अरे वा, छानच की.
आणि इथे चौथे बक्षीस वॉशिंग मशीन सुद्धा मिळतंय. आणि गिरणीचे चक्कर मारायचा तर प्रश्नच संपला. बक्षीस म्हणून आटा चक्की सुद्धा मिळते.
अगं, पण ही ऑफर कधीपर्यंत आहे?
ही ऑफर 30 नोव्हेंबर 2025 पर्यंत आहे आणि हा लकी ड्रॉ सोडत आहे 11 डिसेंबर 2025. तसेच सर्व प्रकारचे फायनान्स सुविधा पण उपलब्ध. आमची खरेदी तर झाली.
आता तुमच्या खरेदीचं काय? आत्ताच भेट द्या साईराम इलेक्ट्रॉनिक अँड बॅटरीजला.
पत्ता: खरेदी विक्री संघ, व्यापार संकुल, नगर मनमाड road, Rahuri.
Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. राहुरी शहरामध्ये भर वस्तीमध्ये अज्ञात भामट्यानं धाडसी चोरी केली आहे. भामट्यानं 11 डिसेंबर रोजी पहाटेच्या सुमारास भास्कर कोळी यांच्या घराचा कडीकोंडा तोडून आतमध्ये प्रवेश केला आणि घरामधील 11 तोळे सोन्याचे दागिने, चांदीचे दागिने आणि रोख रक्कम पळवून नेली आहे. भास्कर भागवत कोळी हे राहुरी कृषी विद्यापीठामध्ये कृषी सहाय्यक पदावरती नोकरी करतात. ते कोर्टाच्या मागील बाजूस भुजाडी इस्टेट इथे राहावयास आहे. भास्कर कोळी आणि त्यांची पत्नी 11 डिसेंबर रोजी पहाटे 5च्या सुमारास नेहमीप्रमाणे घराला कुलूप लावून वर्कआउट करण्यासाठी गेले होते. त्यावेळी भास्कर कोळी यांच्या आई आणि मुलं ही घरामध्ये झोपलेली होती. दरम्यान अज्ञात भामट्यानं घराचा कडीकोंडा तोडून आतमध्ये प्रवेश केला. त्यानंतर घरामधील कपाटाचे लॉक तोडून त्यामध्ये असलेले राणीहार, नेकलेस, गंठण, कानातले झुमके, अंगठी असा 11 तोळे सोन्याचे दागिने तसेच चांदीचे दागिने आणि इतर 5,000 रुपये रोख रक्कम काढून घेतली. त्यावेळी भास्कर कोळी यांच्या मुलीला जाग आली. तिनं एका अज्ञात भामट्याला घरामध्ये चोरी करताना पाहिलं. तिने आरडाओरडा केला असता भामट्यानं लाखो रुपयांचा मुद्देमाल घेऊन तिथून धूम ठोकली आहे. घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस पथकानं घटनास्थळी धाव घेतली आणि पाहणी केली आहे. भास्कर भागवत कोळी यांनी राहुरी पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दाखल केली आहे आणि त्या फिर्यादीवरून अज्ञात आरोपीच्या विरोधामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. तसेच भास्कर कोळी यांच्या घराच्या जवळील सुधाकर गंगाधर खाडे, आणि करणजीत सिंग कृपाल सिंग कथुरिया यांच्या घरी देखील चोरी करण्याचा प्रयत्न झालाय. पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. मात्र या घटनेनं शहरामध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. मनोज साळवे, C 24 तास, राहुरी.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, ऑब्स्टेट्रिक ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन 9850200017.